नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त दोन चमचे तेलामध्ये उपवासाचे कटलेट्स करणार आहोत. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कटलेट्स करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला साबुदाण्याची पावडर तयार करावी लागणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा साबुदाणा एखाद दुसरा मिनिट भाजून घ्यायचा आहे. हा साबुदाणा खूप जास्तही भाजून घ्यायचा नाही, त्यातला ओलसरपणा फक्त कमी होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिट साबुदाणा भाजून घेतल्यानंतर हा साबुदाणा आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करू द्यायचा आहे व पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे
व त्याची बारीक वाटून घेतलेली पावडर चाळणीमधून चाळून घ्यायची आहे. साबुदाण्याची पावडर तयार करून झाल्यानंतर
कटलेटच्या आवरणासाठी
आपल्याला एक पारी तयार करावी लागणार आहे. त्यासाठी इथे एका ताटामध्ये पाच बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहे, ते एका किसणीने किसून घेऊयात. हे बटाटे तुम्ही किसणीने किसण्याऐवजी हाताने कुस्करून घेतले तरीही चालू शकतात, परंतु अशा प्रकारे बटाटे किसणीने किसून घेतल्यामुळे
कटलेटसाठी लागणारी
पारी अगदी मऊसूत तयार होते. बटाटे किसून झाल्यानंतर आता हा किसलेला बटाटा चांगला परत एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तसेच आपण साबुदाण्याची जी पावडर तयार केली होती त्यापैकी सर्वात प्रथम इथे तीन चमचे पावडर यामध्ये घालून घेऊया. साबुदाण्याची पावडर किंवा पिठी एकदम यामध्ये घालून घ्यायची नाही. तसेच हा गोळा थोडासा घट्टसर असा वाटत असेल तर थोड्याशा यामध्ये पाण्याचा वापर केला तरीही चालू शकते. परत यामध्ये दोन चमचे पिठी घालून घेऊया. हा गोळा एकदम दाबून दाबून मळून घ्यायचा आहे व एकदम मऊसूत बनवायचा आहे.
छान असा मऊसूत गोळा मळून झाल्यानंतर याला थोडंसं तेल लावून पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. कटलेट्समध्ये भरण्यासाठी
आपल्याला खोबऱ्याच्या किसाचे सारण तयार करायचे आहे. त्यासाठी इथे अर्धी वाटी खोबऱ्याचा किस आले किसाच्या किसणीने किसून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा पिठी साखर घालून घेऊया. यामध्ये एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊया. सर्व पदार्थ घातल्यानंतर हे सारण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही जर उपवासामध्ये कोथिंबीर व जिरे खात असाल तर त्या यामध्ये तुम्ही कोथिंबीर व जिरेही घालू शकता. या तयार झालेल्या सारणाचे छोट्या छोट्या आकाराचे
म्हणजे कटलेट्सच्या पारीमध्ये हे सारणाचे गोळे भरायला सोपे जातील.
तर अशा प्रकारे इथे लिंबाच्या आकाराचे दहा ते बारा या सारणाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
वीस मिनिटं झालेली आहेत आणि या पारेसाठी लागणारे पीठही चांगले मऊसूत भिजलेले आहे. हे पीठ परत एकदा मऊ करून घेऊया.
कटलेट्स करण्यासाठी या पिठातील एक छोट्या आकाराचा गोळा तोडून घेऊया.
व पोळपाटालाही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. हा गोळा पोळपाटावरती ठेवून त्याला असा गोलाकार आकार देऊन घेऊया. गोलाकार आकार देऊन झाल्यानंतर यामध्ये सारण भरून घेऊया. सारण भरून झाल्यानंतर याचे तोंड बंद करून
याला असा चपटा आकार देऊन घेऊया.
याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. तुम्ही याला अशा प्रकारे राहिलेले
सर्व कटलेट्स तयार करून घेऊया.
तोंडही चांगले मिटून घ्यायचे आहे.
आपण हे कटलेट्स डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे एकदम पातळ असे करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते सर्व बाजूने चांगल्या प्रकारे भाजले जातील. कटलेट शॅलो फ्राय करण्यासाठी तव्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊया व हे कटलेट भाजण्यासाठी थोडे लांब लांब ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाहीत. मंद ते मध्यम आचेवरती कटलेट्स भाजून घ्यायचे आहेत. पाच मिनिटांनंतर दुसऱ्या बाजूने कटलेट्स उलटून घेऊयात. ज्यांना कुणाला उपवासामध्ये जास्त तेलकट पदार्थ आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम प्रकार आहे. आता या कटलेट्सला दोन्ही बाजूने छान असा गोल्डन ब्राऊन रंग येऊ लागलेला आहे. कटलेट्स एकदम कुरकुरीतही झालेले आहेत. आता कटलेट्स काढून घेऊया. यातील एक कटलेट मी तुम्हाला तोडून दाखवते. यामधील सारण अगदी शेवटपर्यंत गेलेलं आहे व एकदम कुरकुरीत तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा येत्या आषाढी एकादशीला अशा प्रकारचे उपवासाचे कटलेट्स नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.